सर्वांना सस्नेह जय जिजाऊ, जय हरी. मी हबप ज्योतिताई राजे जाधव, राहणार सिंदखेड राजा. संत कबीर म्हणतात, जाती न पूछो साधू की, पूछ लीजिए ज्ञान, मोल करो तलवार का, पडा रहने दो म्यान. कारण एखादा साधू, एखादा कीर्तनकार, एखादा महाराज ज्याचे विचार किती महत्त्वाचे आहेत, तो विचार समाजाला काय देऊ शकतो, तो समाजाचं काय भलं करू शकतो, ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्याचं ज्ञान महत्त्वाचं आहे, नाही की त्याची जात. मग या ठिकाणी त्यांनी सांगितलेलं आहे की तलवारीचं मोल हे युद्धातून कळतं, म्यानेला महत्त्व नाही. तर ते पडा रहने दो म्यान, एखादा साधू, एखादा संत, एखादा महाराज, त्याच्या ज्ञानाला आपण महत्त्व दिलं पाहिजे त्याच्या जातीपेक्षा. तिथे जात महत्त्वाची नाही, तर तो व्यक्ती महत्त्वाचा आहे, त्याचे विचार महत्त्वाचे आहेत, तो समाजाला काय देऊ शकतो हे महत्त्वाचं आहे. मी असं बोलते कारण आत्ताच काही दोन दिवसांपूर्वीची घटना आहे की इटावा या उत्तर प्रदेशमधल्या या शहरामध्ये एक भागवत कथा चालू होती आणि त्या कथेदरम्यान त्या ठिकाणी काही ब्राह्मण्यवाद्यांनी येऊन ती कथा थांबवली आणि त्या ठिकाणी त्या कथेमध्ये जे कथाकार होते, जे कथावाचक होते, त्यांना त्यांनी नाक रगडून माफी मागावी लागली. ती कथा बंद पाडली. त्यानंतर त्या ठिकाणी काही धुडगूस घातला आणि त्यांना अक्षरशः म्हणजे नाक रगडून माफी मागावी लागली. एवढंच नाही तर त्यांच्या केशवपन करून, त्यांचे के मुंडन करून त्यांची त्या इटावा शहरामध्ये धिंड काढण्यात आली. का तर ते जे कथाकार होते, ते जे कथावाचक होते, ते यादव समाजातील होते. मग हे जे ब्राह्मण्यवादी लोक होते, हे जे ब्राह्मण होते, त्यांचं असं म्हणणं होतं की तुम्हाला कथा करण्याचा अधिकार नाही, कारण तुम्ही नीच कुळामध्ये जन्माला आलेले आहात. मग बंधूंनो, प्रश्न असा असतो किंवा आज अजूनही असे अनेक उदाहरणं आहेत, आपण आता पुढे पाहणारच आहोत की आपण बघितलं, आपण दिलेली म्हणजे बहुजनांनी दिलेली वर्गणी यांना चालते, बहुजनांनी दिलेली दक्षिणा यांना चालते. एखादा धार्मिक कार्यक्रम असेल तर त्या धार्मिक कार्यक्रमासाठी निधी दिलेला चालतो, पण या ठिकाणी तुम्हाला अशा पद्धतीने त्यां जर तुम्हाला धार्मिक कार्यक्रमात हस्तक्षेप मात्र त्यांना चालत नाही. कथा वाचन असेल किंवा उत्तरेत जे प्रकार आहेत त्या ठिकाणी कथावाचक असेल किंवा ते भागवत असेल, शिवपुराण असेल, त्यांच्या ज्या कथा आहेत तर त्या कथा करण्याचा तुम्हाला अधिकार नाही, धार्मिक कुठलाही विधी करण्याचा तुम्हाला अधिकार नाही, हे त्यांनी त्यातून स्पष्ट दाखवून दिलं. आपण पाहिलं अशाच पद्धतीची एक घटना ओडिसामध्ये सुद्धा घडली, कारण त्या ठिकाणी सुद्धा एक कथावाचक जे अस्पृश्यच म्हणा, चांभार बहुतेक त्यांची जात होती, मला निश्चित सांगता येणार नाही. तर त्यांना तर अक्षरशः त्यांनी काय शिक्षा दिली असेल, माफी तर मागायलाच लावली. यानंतर आम्ही कथा करणार नाहीत हे पण त्यांच्याकडून कबूल करून घेतलं आणि अक्षरशः त्यांना गवत खायला लावलं की तुमची लायकी ही आहे, तुम्ही ह्याच्यावरच जगलं पाहिजे, तुम्ही कथा करणं किंवा भागवत करणं, पोथी पुराण वाचणं किंवा पूजाविधी करणं, धार्मिक विधी करणं याचा तुम्ही विचारसुद्धा करू नये, अशा पद्धतीचं जबरदस्ती त्यांच्यावर करण्यात आली आणि अक्षरशः त्यांना गवत खाऊ घातलं. ह्या आत्ताच्याच घटना आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्या आपण अजून बारकाईने विचार केला तर असं लक्षात येतं की ह्या दोन्ही तिन्ही घटना ज्या आहेत त्या कुठे झालेल्या आहेत, तर आपण पाहतो ज्या राज्यामध्ये बी जे पीचं सरकार आहे, ज्या ठिकाणी असे मनुवादी लोक आहेत, ब्राह्मण्यवादी लोक आहेत, त्या ठिकाणी ह्या घटना वारंवार घडत आहेत हे आपल्या लक्षात येतं. म्हणजे एखाद्या वेळी आपल्याला हिंदू हिंदू करून एकत्र आणलं जातं, पण कधी जेव्हा त्यांना मिस मुस्लिम विरोधी एखादा अजेंडा राबवायचा असेल तर त्यावेळी आपण त्यांच्यासाठी आवश्यक होतो, कारण आपण मग आपला वापर त्या ठिकाणी हिंदू म्हणून होतो की हिंदू आपण सगळे हिंदूंनी एक झालं पाहिजे, तुम्ही हिंदू आहात, तुम्ही आलं पाहिजे समोर. एवढंच नाही तर ज्याला आपण म्हणू एखादी मुस्लिम विरोधी कारवाई म्हणा किंवा अशा पद्धतीने हिंदू खतरे में है जेव्हा म्हणतात हे लोक, त्यावेळेला मात्र तुमच्या डोक्यामध्ये हे भूत घालून दिलं जातं की तुम्ही हिंदू आहात आणि चला हिंदूंसाठी आपल्याला लढायचंय, धर्मासाठी आपल्याला लढायचंय, तिथं आपला वापर करून घेतला जातो शंभर टक्के. पण ज्यावेळी वर्णवर्चस्वाचा, जाती व्यवस्थेचा, जाती वर्चस्वाचा मुद्दा मांडला जातो किंवा विषय निघतो, त्यावेळी मात्र आपण त्यांच्या लेखी, त्यांच्या मते आपण कनिष्ठच असतो किंवा आपण अस्पृश्यच असतो. म्हणजे आम्ही सर्वश्रेष्ठ आहोत, तो अधिकार आम्हाला आहे पूजाविधी करण्याचा, भागवत करण्याचा, हे सगळं त्या त्या वारंवार ते आपल्याला जाणवून देतात. फक्त ज्या ठिकाणी आपला वापर करून घ्यायचा त्या ठिकाणी मात्र त्यावेळी ते आपल्याला हिंदू म्हणतात, पण अनेक वेळा इतर आपल्या मागे मात्र आपली जातच लावली जाते. आणि तुम्ही इतरांपेक्षा, म्हणण्यापेक्षा, आमच्यापेक्षा तुम्ही कसे कनिष्ठ आहात, तुम्ही कसे दुय्यम दर्जाचे आहात हे त्यातून दाखवलं जातं. अशीच एक घटना अजून मागे मी एक व्हिडिओ पाहिला, ते कथाकार असे सांगत होते, तेही उत्तरेकडलेच होते, तर ते म्हणतात की म्हणजे महिलांना तर अधिकारच नाहीये, महिला कथा, महिलांनी कथा करू नये, भागवत असेल किंवा कोणतीही असेल, कथा करू नये, पारायण करू नये, सप्ताह करू नये महिलांनी. का? कारण महिलांना तो अधिकारच नाही. कथा करण्याचा अधिकार कोणाला आहे तर मग फक्त ज्याला शेंडी आहे त्याला, म्हणजेच अर्थात ब्राह्मणांना कथा करण्याचा अधिकार आहे, तो महिलांना नाहीच. त्यामुळे अशा पद्धतीच्या मध्ये मला वाटते कोणतरी पटेल नावाच्या एक होत्या, त्यांना तर जातीवरूनही विरोध झाला आणि महिला म्हणूनही विरोध झाला. पण आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रात बंधू भगिनींनो अजून तरी हे लोण पसरलेलं नाही, कारण आपल्याकडे संतांचा खूप मोठा विचार आहे. आपण पाहतो, आपण म्हणतो की आपण पुरोगामी महाराष्ट्रामध्ये राहतो, तर फक्त पुरोगामी महाराष्ट्रच नाही तर संतांची भूमी आहे ही. या ठिकाणी संतांचे विचार शंभर टक्के रुजलेले आहेत. महाराष्ट्रात अशी वेळ येणार नाही असं सध्या तरी आपण म्हणू शकतो. का? कारण तुकोबाराय म्हणतात, अभक्त ब्राह्मण जळो त्याचे तोंड काय त्याची रांड प्रसवली. म्हणजे एक केवळ तुम्ही जातीने ब्राह्मण आहात म्हणून तुम्ही श्रेष्ठ आहात किंवा तुमचं श्रेष्ठत्व सिद्ध होत नाही. तुम्ही जर अभक्त आहात म्हणजे तुमच्या वर्तन गैरवर्तन आहे, तुमच्याकडे कोणता सद्विचार नाही, तुम्ही जगाला काही चांगली गोष्ट देऊ शकत नाहीत, तर निश्चितच तुमच्या म्हणजे अभक्त ब्राह्मण जळो त्याचे तोंड, त्याचं तोंड जळो म्हणतात, मी त्याचं तोंड पाहणार नाही, ह्या भाषेत तुकोबारायांनी आपल्याला समजावलेलं आहे. म्हणून या ठिकाणी वर्णवर्चस्व, जात वर्चस्व अजून तरी तितकं फोपावलेलं नाही, पण ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या महाराष्ट्रात यायलाही कदाचित वेळ लागणार नाही. आपण पाहिलं की महिलांना कथेचा अधिकार नाही हे ज्यावेळी सांगितलं जातं त्याचवेळी आपल्याकडे मात्र असं म्हणलेलं आहे की या रे या रे लहान थोर याती भलत्या नारी नर, सगळ्यांनी या, या ठिकाणी सगळ्यांना अधिकार आहे. एवढंच काय, याती भलत्या नारी नर म्हणजे वेश्यांना सुद्धा अधिकार आहे या ठिकाणी येण्याचा. आपण पाहतो महाराष्ट्रामध्ये कधीच कुठल्या कथाकाराची किंवा कीर्तनकाराची जात विचारली जात नाही, तर त्याचं तत्वज्ञान पाहून, त्याचे व्हिडिओ पाहून लोक त्यांना आमंत्रित करतात. आज तरी तशी परिस्थिती आहे. पण आपण पाहिलं तर या ठिकाणी कान्होपात्रा, संत कान्होपात्रा ह्या एका गणिकेची कन्या होत्या, एका वेश्येची कन्या होत्या, तरी सुद्धा त्या संतत्वाला पोहोचल्या. हे सगळ्यात मोठं उदाहरण आहे. म्हणजे फक्त महिलाच नाही तर त्या एका वेश्येची मुलगी असताना सुद्धा त्यांनी संतत्व प्राप्त केलं आणि अनेक अभंग लिहिले. ते अभंग आजही आपण कीर्तनामध्ये, भजनामध्ये वगैरे गातो, भजनामध्ये घेतो. म्हणून महाराष्ट्रात आणि या उत्तरेकडील राज्यांमध्ये प्रचंड असा म्हणजे आपण म्हणू त्याला भेदाभेद आहे. आपण आजही संतांच्या विचाराला चिकटून आहोत, पण कुठेतरी मनामध्ये अशी भीती वाटते, कारण आपण पाहिलं होतं मागच्या काही दिवसांपूर्वी असा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता की अनाऊन्समेंट होती ती चक्क मंदिराहून केली गेलेली की अमुक एका जातीचे कीर्तनकार हे कीर्तनात बोलवायचे नाही किंवा त्यांच्या तारखा घ्यायच्या नाही. हे महाराष्ट्रात सुद्धा आपण ऐकलेलं असेल, त्या पद्धतीची अनाऊन्समेंट बीड जिल्ह्यामध्ये झाली होती. बंधूंनो, सांगायचं एवढंच की ज्यावेळी आपण हे सगळं बघतो, एक गोष्ट अजून प्रामुख्याने लक्षात येते की ज्या ज्या ठिकाणी बी जे पीचं सरकार आहे, ज्या ज्या ठिकाणी ब्राह्मण्यवादी मनुवादी लोकांचं वर्चस्व आहे, अशा राज्यांमध्ये ह्या सगळ्या गोष्टी वारंवार घडत आहेत. मग अस्पृश्य असो किंवा खालच्या जातीतले कुठलेही बहुजन, आपण जेवढे म्हणू तेवढे अस्पृश्य असतील, बहुजन असतील, त्यांच्यावर अन्याय होण्याचे, अन्याय करण्याचे वारंवार आपण घटना बघतो आहोत सोशल मीडियावर, ह्या वारंवार बघता बघतो आपण. आणि या घटना कशामुळे होतात? कारण या सगळ्या लोकांना निश्चितच राजकीय पाठबळ आहे. कारण आपण पाहिलं तर असं लक्षात येतं की ह्या ज्या गोष्टी आहेत त्या अशाच राज्यांमध्ये घडत आहेत ज्या ठिकाणी बी जे पीचं शासन आहे. मग सुदैवाने आपण त्या सगळ्या गोष्टींपासून आज तरी दूर आहोत, पण ह्या गोष्टी महाराष्ट्रामध्ये होऊ नयेत यासाठी आपल्याला फक्त एकच काळजी घ्यावी लागेल, ती म्हणजे की संतांच्या विचाराला चिकटून राहायचं. आणि हे जे उत्तरेकडचे लोक आहेत, आता आपल्याकडे मोठ्या प्रमाणात कथा लावल्या जात आहेत त्याच्या यानंतरचा जो माझा व्हिडिओ आहे तो त्याच विषयावर असणार आहे. कारण हे जे उत्तरेतून बुवा बाबा अम्मा दिदी जे काही येत आहेत आता सध्या, त्यांचे महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात काय कार्यक्रम आयोजित केले जात आहेत आणि हे लोक प्रचंड मोठ्या प्रमाणात जातीयता पसरवतात, जातीवाद पसरवतात. आपण पाहिलं त्या दिवशीच प्रदीप मिश्रा यांच्या एका कार्यक्रमामध्ये की ते ज्यावेळी जात होते तर लोक त्यांना स्पर्श करत होते, म्हणजे पाया पडत होते, तर ते असे चोरून चोरून चालत होते. म्हणजे आपला स्पर्श सुद्धा यांना चालत नाही, मग आपली दक्षिणा मात्र यांना चालते, आपण जमा केलेला निधी यांना चालतो, पण आपण कथा केलेल्या यांना चालत नाहीत. बहुजनांनी कथा करू नयेत, भागवत करू नये, हे म्हणणं कितपत योग्य आहे हे कमेंटमध्ये निश्चित सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा लवकरच भेटूयात नवीन एका व्हिडिओमध्ये. या ठिकाणी थांबूयात. धन्यवाद.